कळंबोली वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिभाऊ बाणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I साठे यांनी खांदेश्वर रेल्वे स्टेशन येथील रिक्षा चालक मालक यांना मीटरवर रिक्षा चालवणे, कागदपत्र ठेवणे, युनिफॉर्म घालणे व वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले.
नाही जमणार. फक्त कामोटावाले सगळे सगळ्यांना आपण तुमचा एक व्यवसायच आहे तो, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यात अडथळा आणणार नाही, तुम्ही पण आम्हाला अडथळा आणायला लावू. आता नवीन वर्ष येणार, सगळ्यांना आपलं आता ही युनिफॉर्म कसं मस्त वाटतं, तुमचा घाला शोभतंय तुमच्या घरात काय असं बघा बरं कसं ते बघा मस्त वाटतं, जरा वाटतं मग काय लफडं झालं, काय झालं, काय चला माणूस आपला आहे. सगळ्यांनी सहकार्य एवढीच मागणं, फक्त जरा येता वेळी जरा रोड पास करताना दोन्ही बाई थोडं लक्ष द्यावं. जरा खाली जाम होतं, असं वरती म्हणलं की दिसते सगळं. आलं लक्षात? आपलं काम एक नंबर मध्ये झालं.
साहेब, आमचे ट्रॅफिक जरा
हे मधले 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 तेच आपल्या कमी ट्रॉफिक आहे.
बाईक एवढं ट्रॅफिक होतं हिशोबाने.
कमीत कमी तुमच्या एका एका गाडीवरती आता तुम्ही बघितलं ना, एका एका गाडीवरती हे रोज जर माणूस पोटात गेला उभा राहिला, आम्ही गटावर मारलो.
गाडी भरायला कांदा कॉलेज पण आहे ना, नो पार्किंग बोर्ड आहे. वाईट शॉप रोजचा त्रास आहे साहेब. आम्हाला सहा ते आठ वाजेपर्यंत असं वाटतं कंटाळा येतो रिक्षा चालवायला, हवेपासूनच होतोय. काय करतात, जो तो येतो दारू घ्यायला थांबतो आणि हे करतो, मग त्याच्यामुळे ते गाड्यांचे प्रॉब्लेम ते एक एकदा हे करायचं वाटतं.
सगळ्यांनी आतापर्यंत प्रत्येक गोष्ट आम्ही मदत केली, ह्याच्या पुढे सुद्धा मदत करणार.
आता मोबाईल
बाईकवाले साहेब आम्हाला उलट बोलतो, आम्ही टर्न मारले ना बाईकवाले आम्हाला उतारा
मी चांगले पंढरीला बसला.
बरोबर बाईकवाल्यांना न्यायला इथं फोर व्हीलर घेऊन येतील.
जा भरून घे, जा भरून घे. टेन्शन घेऊ नका, तुमच्या सगळे आम्ही ह्याच्यात सहभागी आहे. ओके.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel Marathi news nine.